बंधारे होते आणि बांध बंदिस्ती अशा स्वरूपाची ही कामं केली गेली होती. आणि या कामाच्या माध्यमातून जे पाणी मोठ्या प्रमाणात कशा पद्धतीने इथं साठवणूक केली जाईल हा या पाठीमागचा मुख्यतः हेतू होता.
हं.
मात्र ज्यावेळेस हे कामं केले गेले त्यावेळेस मंत्री महोदयाच्याच मतदारसंघामध्ये ही कामं केली गेले गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात यामध्ये वसंत मुंडे म्हणून आहेत परळीमधले, त्यांनी तक्रार केलेली होती की या कामामध्ये मोठ्या प्रमाणात अफरातफर झालेली आहे आणि त्यावरून त्यांनी याचिका सुद्धा दाखल केलेली होती.
हां.
फार केंद्रीय मंत्रिमंडळापर्यंत देखील त्यांनी पाठपुरावा केला होता आणि त्यानंतर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला. आणि गुन्हा दाखल होत असताना महत्वाचं म्हणजे अजिंक्य, यामध्ये जे विभाग त्या काळाचे मधले जे बरे अधिकारी होते त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचे ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता ते बीड जिल्ह्याचे अधीक्षक कृषी अधिकारी यांच्यावरती देखील, तत्कालीन अधीक्षक कृषी अधिकारी यांच्यावरती देखील गुन्हा दाखल झाला होता.
हां. हां. हां.
आणि या प्रकरणामध्ये जवळपास एकशे पस्तीस ज्या संस्थांनी कामं केली होती या संस्था देखील ब्लॅकलिस्टमध्ये टाकल्या गेल्या होत्या.
हं.
आणि त्यानंतर आता ज्यावेळेस वसुलीचा हा प्रकार समोर आला तर वसुलीमध्ये जवळपास नव्वद लाखाची वसुली ही केली जाणार आहे.
हं. हं.
याच्या अगोदर ज्या या घोटाळ्यामध्ये साडेचार कोटी रुपयाचा ठपका ठेवण्यात आलेला होता.
हां.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे नव्वद लाख जे आता वसूल केले जाणार आहेत त्यामध्ये चौतीस जे काही अधिकारी आणि कर्मचारी आहेत आणि सदोतीस ठेकेदार आहेत यांच्याकडून हे पैसे वसूल केले जाणार आहेत.
बरोबर. हां.
म्हणजे ही सगळ्यात मोठी ही कारवाई म्हणावी लागेल. आणि काल जी कारवाई केली याच्या अगोदर देखील बऱ्याच अधिकाऱ्यांना अटक केली गेली होती, त्यांची चौकशी केली गेली, त्यांनी जामीनही घेतला.
बरोबर. हो सुरेश, त्याच अनुषंगाने हा प्रश्न विचारायचा होता की या आधी सुद्धा याच मुद्द्यावर कारवाई झालेली होती, अनेक अधिकारी आणि कंत्राटदारांवर ही कारवाई करण्यात आलेली होती आणि आता कालच्या या कारवाईनंतर म्हणजे चौकशी तर सुरूच आहे, कदाचित आणखी काही नावं या अनुषंगानं समोर येतील की काय अशी शक्यता देखील व्यक्त केली गेलेली आहे.
मात्र काल जे अटक केले गेले ते ते निवृत्त अधिकारी होते.
पण या कामांमध्ये नव्वद लाख रुपयांच्या वसूल पात्र असलेल्या संस्थांना देखील नोटीस दिली गेलेली आहे, कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना नोटीस दिली गेलेली आहे आणि यांची संख्या खूप मोठी आहे, बासष्ट कंत्राटदार संस्था आहेत. त्यामुळे हा नव्वद लाख रुपयांचा जो जो पैसा आहे, जो निधी आहे तो वसूल आता नेमका कसा केला जाईल, त्या अनुषंगानं नेमकी काय कारवाई केली जाते?
जवळपास ही जी ज्याची वसुली केली जाणार आहे ती वसुलीची कामं जर आपण पाहिली तर जवळपास एकशे तेवीस कामांची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि एकशे तेवीस जी कामं आहेत ती कामं बहुतांश ही सिमेंट बंधारे आहेत, त्या ठिकाणचे नदी खोलीकरणाची कामं आहेत आणि ही कामं कागदोपत्री केली गेली अशा पद्धतीचा देखील आरोप केला गेलेला आहे.
हां. हं. बरं.
त्यामुळे साहजिकच याच्यामध्ये आता या अधिकाऱ्यांकडून ज्यांच्या सहीनं ही बिलं दिली गेली तर त्या सगळ्या अधिकाऱ्याकडून ही वसूल केली जाणार आहेत आणि वसुलीच्या अनुषंगाने आता त्यांना अटक याची कारवाई केली गेली आहे.
हां.
म्हणजे विशेषतः त्याच्यामध्ये एम बी तपास.
हां.